प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर आणि मुक्ता सईला घेऊन तर गेले, पण सई आपल्याकडे परत कशी येऊ शकेल म्हणून हर्षवर्धन सागरला सत्य सांगत म्हणतो, तू आत्तापर्यंत ज्या मुलीला तुझी मुलगी समजत प्रेम करत आला ना, ती तुझी मुलगी नसून माझी मुलगी आहे. सई हर्षवर्धन अधिकारी. तर सागर चिडून त्याची कॉलर धरत म्हणतो, उगाच आता काहीही बोलू नकोस, नाहीतर जीव घेईल तुझा. पण हर्षवर्धन त्याला म्हणतो, तुला माझं म्हणणं खोटं वाटत असेल तर जा विचार जाऊन सावलीला, आणि तेही नसेल तर डी एन ए टेस्ट करून बघ, मग तुझे डोळे उघडतील. हर्षवर्धन असं बोलून तिथून निघून जातो. तर आत्ता सागरच्या डोक्यात तेच तेच विचार सुरू होतात, त्यामुळे सागर खूप जास्त दारू पितो. आणि जेव्हा सागर घरी येतो तेव्हा सई लाडाने त्याच्या जवळ येते आणि म्हणते, पप्पा तू एकटाच आला, मुक्ता आई कुठे आहे सांग ना. तर सागरच्या डोक्यात सईबद्दल आता वाईट विचार सुरू असतात आणि त्या रागाने सागर सईला लांब ढकलून देतो. पण तेवढ्यातच मागून मुक्ता येते आणि सईला सांभाळत सागरला मारत म्हणते, तुझी एवढी हिंमत झाली माझ्या मुलीवर हात उचलायची? दारू पिऊन तुला स्वतःची ओळख राहत नसेल तर पितो कशाला एवढी दारू? आणि पुन्हा जर सईला हात जर लावला तर एक हात तोडून दुसऱ्या हातात द्यायला मागे पुढे बघणार नाही मी. पण सागरच्या मनात हर्षवर्धनने भरलेले विचार खेळत असतात, त्यामुळे सागर येत्या काही भागात सईचा तिरस्कार करताना दिसणार आहे. आता मुक्ता सागरच्या डोक्यातून हे विचार कसे काढू शकणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.